Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात वैभव पाटलांचं जंगी नियोजन, गुरुवारी मानाच्या दहीहंडीचा थरार, वैभव पाटील व पृथ्वीराज पाटील यांची माहिती.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
वैभवदादा पाटील युवा शक्तीनं वैभव पर्व मानाची दहीहंडी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहानं भरवली आहे. येणाऱ्या गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आदर्श महाविद्यालय मायणी रोड विटा इथं आयोजित केल्याची माहिती वैभव पाटील व पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र राज्यात विविध ऋतूंमध्ये विविध उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरे केले जातात. त्यापैकीच एक श्रीकृष्ण जन्माष्टमी नंतर बालगोपालांना संघटित होऊन वेड लावणारा उत्सव म्हणजे दहीहंडी उत्सव. सालाबादप्रमाणे विटा शहरात याही वर्षी वैभव पर्व या मानाच्या दहीहंडीचं आयोजन वैभवदादा पाटील युवा शक्तीनं मोठ्या दिमाखात केलं. यामध्ये विजय संघास एक लाख एकोणीस हजार रुपये रोख बक्षीस ठेवण्यात आलं. हा दहीहंडीचा थरार अधिक आनंदी व उत्साही होण्यासाठी सहभागी बालगोपाळांच्या जोडीला प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री जेबा शेख, भार्गवी चिरमुले, तनुश्री पुणेकर या सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणार आहे. त्याचबरोबरीने हा उत्सव अधिक रंगतदार होण्यासाठी सुहास फिल्म्स यांची एल ई डी स्क्रीन, कराड येथील प्रसिद्ध साऊंड सिस्टम थरारा हा अधिकचा थरारा व्हावा यासाठी ऋत्वा पेपर ब्लास्टर, समर्थ लाईट्स यांच्या साथीनं निवेदक चंद्रकांत कोकाटे सर्व रसिक श्रोत्यांना वैभव पर्व मानाच्या दहीहंडीचा थरार दाखवतील. विशेष करून या ठिकाणी महिलांसाठी सालाबादप्रमाणे यंदाही स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.